आई, पालक पराठा बनवणं ग, भूक लागली.
हो बाळा, ऐकलं का मंडळी, माझ्या मुलाला पालक पराठे खायचे आहेत. पालक पराठे म्हटलं की लहान मोठे सर्वांनाच आवडतं आणि ते नाश्त्यासाठी असो किंवा टिफिनसाठी असो सर्वच आवडीने खातात. तर चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत मस्त मौसूद असे स्वादिष्ट पालक पराठे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. नमस्कार मंडळी, आपले सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चला तर बनवूया आज आपण मस्त सर्वांच्या आवडीचे पालक पराठे, एकदम स्वादिष्ट आणि हेल्दी. तर त्याआधी आपण सर्वात आधी काय करायचं की पालक व्यवस्थित धुवून घ्यायचे. पालक धुताना आठवणीने करायचं काम म्हणजे ते ज्या भांड्यात धुत आहो त्यातून आपण वरून पालक काढून घ्यायची, म्हणजे खाली गाळगाळ बसून जातो आणि पालक धुण्यासाठी भांडं हे नेहमी खोल असावं. बघा, तीन चार पाण्याने व्यवस्थित पालक धुतली की आपल्याला त्यामधली माती वगैरे सर्व निघून जाते. मी इथे स्वच्छ पालक धुवून घेतलेली आहे अगदी या प्रकारे. आणि आता आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकूया पाणी आणि आपली पालक व्यवस्थित उकळून घेऊया. पाण्यामध्ये आता आपण पालक टाकलेली आहे, सोबतच टाकणार आहोत टोमॅटो, कांदा. बघा, आणि याला या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. बघा, आता आपली पालक शिजत आलेली आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आणि आता मी त्यामध्ये घातलेल्या पाच सहा लसूणच्या कळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व वाटण वाटून घेतल्यानंतर आता आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे मी गव्हाचं पीठ, तीळ, जिरं, कोथिंबीर आणि हो, ओवा घालताना हाताने व्यवस्थित क्रश करून घालायचा, म्हणजे स्वाद छान येतो. बघा, अगदी या प्रकारे. आणि त्यामध्ये आता मी घातलेलं आहे तिखट, तुम्हाला जेवढं तिखट हवे असेल त्यानुसार, आणि आमचूर पावडर, हळद. आणि आता घालणार आहोत त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ, अद्रक लसूण पेस्ट.
हे सर्व साहित्य घातल्यानंतर जे आपण बॅटर बनवलं होतं, म्हणजे जी पालक बारीक केली होती, त्यामध्येच आता आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. बघा, मी यामध्ये वरून पाणी घातलेलं नाही आहे. जर गरज वाटली तर तुम्ही वरून पाणीसुद्धा घालू शकता. पीठ छान एकजीव करून मळून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले वगैरे त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. बघा, आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण पराठे करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि आता आपण पराठे बनवून घेणार आहोत. मी इथे गोल पराठे लाटत आहेत. तुम्हाला आवडले तसे तुम्ही कशाही तऱ्हेने तुमच्या मुलांना जशा आकाराचे पराठे आवडतात तसे तुम्ही लाटू शकता. पालक पराठे म्हटलं की अगदी सर्वच लोक आवडीने खातात बरं का, लहान असो की मोठे असो. आणि हे नाश्त्यालाही चालतं आणि तुम्ही म्हटलं की मुलांच्या टिफिनवर देतो तर त्यासाठीही खूप चांगला प्रकार आहे आणि वरून पौष्टिक आहे. बघा, या प्रकारे मी पराठा लाटून घेतलेला आहे आणि आता आपण त्याला शेकून घेणार आहोत. शेकताना त्याला एका कडेने व्यवस्थित शिजल्यानंतर पलटून घ्यायचं आणि मग त्यावर थोडंसं तेल घालायचं, अगदी या प्रकारे. आणि तुम्हाला जर खरपूस भाजायचा असेल तर तुम्ही खरपूस भाजू शकता, जर तुम्हाला सॉफ्ट पाहिजे असेल तर तुम्ही तसाही भाजू शकता. बघा, अगदी या प्रकारे झालाय की नाही आपला पालक पराठा तयार. आता मस्त दह्यासोबत खाऊन घ्या. आणि हो, जर तुम्हाला रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मुलांच्या टिफिनवर किंवा नाश्त्याला या प्रकारे पालक पराठे एकदा नक्की बनवून बघा. बघा, हा पराठा किती सॉफ्ट झाला आहे. धन्यवाद.